कैलासवासी वि. मो. मेहता माध्यमिक शाळेत भाजी मंडई आणि दुकान जत्रा मोठ्या उत्साहात पार पडली. विद्यार्थ्यांनी बाजारपेठेच्या अनुभवातून व्यावहारिक ज्ञानाचे धडे गिरवले.
विद्यार्थ्यांना केवळ पुस्तकी शिक्षण न देता त्यांना बाहेरील जगातील व्यवहार समजावेत आणि त्यांच्यात व्यापाराचं कौशल्य विकसित व्हावं या उद्देशानं जुळे सोलापुरातील कै. वि. मो. मेहता माध्यमिक शाळेत भाजी मंडई आणि दुकान जत्रा उपक्रमाचं यशस्वी आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमाचं उद्घाटन पुष्पक देशमाने यांच्या हस्ते उत्साही वातावरणात करण्यात आलं. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका श्रुती बागेवाडी, पर्यवेक्षिका मीनाक्षी भाटवडेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. शाळेच्या वतीनं गेल्या अनेक वर्षांपासून हा आगळावेगळा उपक्रम राबवण्यात येतो. या जत्रेत विद्यार्थ्यांनी स्वतः भाजीपाला आणि विविध वस्तूंची दुकानं मांडली होती. या उपक्रमाचा मुख्य हेतू विद्यार्थ्यांना पालेभाज्यांची आवड निर्माण व्हावी, भाज्यांचं पोषण मूल्य आणि त्यांचे शरीरासाठी होणारे फायदे समजावेत हा होता. त्याचबरोबर प्रत्यक्ष खरेदी विक्रीतून पैशांची देवाणघेवाण, हिशोब आणि व्यावहारिक ज्ञान विद्यार्थ्यांना मिळावं या दृष्टीनं हे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी वर्गशिक्षिका धनश्री विधाते, प्रतिमा स्वामी, प्रीती कुलकर्णी, संपदा वळसंकर, वैशाली दुनगे, बाळकृष्ण पाटील यांच्यासह शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.
आज आमच्या शाळेची भाजी मंडई व दुकान जत्रा आहे. भाजी मंडई पाचवी इयत्ता पाचवीला आणि दुकान जत्रा इयत्ता सा सहावीला असते. आम्हाला ह्याच्यातून व्यवहार कळते, नफा तोटा कळतो. आम्हाला ह्याच्याबद्दल खूप भारी वाटते. आम्ही मी व आमची शिक्षिका व मुख्याध्यापिका यांना आमचे खूप खूप आभार.
आज आमच्या शाळेमध्ये पाचवीच्या वर्गासाठी भाजी मंडई आणि सहावीच्या वर्गासाठी दुकान जत्रा हा उपक्रम आम्ही आयोजित केला. गेल्या अनेक वर्षांपासून हा उपक्रम आम्ही शाळेत राबवतो. पाचवीच्या वर्गासाठी भाजी मंडई हा उपक्रम घेण्याचा कारण म्हणजे खरं तर मुलं भाज्या खात नाहीत, त्यांना भाज्यांची ओळख नसती, मुख्यतः पालेभाज्यांची तर त्यांना आवडच नसते. मग त्या निमित्ताने भाज्या कोणत्या आहेत, त्यांची पोषक मूल्य काय आहेत, ते खाण्याने आपल्या शरीराला काय काय फायदे होतात याची माहिती देखील आम्ही त्यांना द्यायला सांगतो, जेणेकरून सगळी माहिती संकलित करतात, त्याचे तक्ते तयार करतात, त्यांनाही त्याच्यातनं काही शिक्षण मिळावं आणि देवाणघेवाणाचे म्हणजे व्यवहाराचं ज्ञान त्यांना यातनं मिळावं, हा त्याचा मुख्य उद्देश आहे. सहावीच्या वर्गासाठी आपण दुकान जत्रा आयोजित केलेली आहे, ज्याच्यामध्ये काही गेम्स त्यांनी ठेवलेले आहेत, खाद्यपदार्थ त्यांनी मांडलेले आहेत. मग व्यवहार कसे करावेत, आपला जो स्टॉल आहे त्याच्यातले जे पदार्थ आहेत त्याची विक्री आपण कशा पद्धतीने करता येईल, त्याचा प्रचार कसा करायचा, ते कसं आकर्षक पद्धतीने मांडणी करायची आणि जे काही गिऱ्हाईक आहेत, आता गिऱ्हाईक म्हणजे आपले पालक आहेत, इतर वर्गातली मुलं आहेत, तर त्यांना आकर्षित करून आपला जो बिझनेस आहे, आपला जो व्यवहार आहे तो व्यवस्थित कसा चालता चालवता येईल, आपल्याला कसा त्याच्यातनं नफा मिळवता येईल, तर याचं ज्ञान त्यांना मिळावं.
या आगळ्या वेगळ्या बाजारपेठेला विद्यार्थी आणि पालकांनी मोठा प्रतिसाद दिला. पालकांनी विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाचं भरभरून कौतुक केलं.
आज कै. वि. मो. मेहता माध्यमिक शाळा यांच्याकडून अ, द प्रत्येक वर्षभर वेगवेगळे उपक्रम होतच असतात. आज पाचवी आणि सहावीसाठी एक उपक्रम आहे. पाचवीचे विद्यार्थी आज भाजी विक्रेते बनलेले आहेत, तर सहावीच्या विद्यार्थ्यांचे अ, खाण्याचे स्टॉल्स आज आहेत. अ, शाळेच्या ह्या अ, कार्यक्रमामध्ये आम्ही पालक म्हणून आज सर्व भाजी विक घ्या- घ्यायला आलो आहे, तसेच वेगवेगळे खाद्यपदार्थ खायला आलो आहे. खूप छान असे खाद्यपदार्थ आहेत आणि अतिशय चांगली भाजी इथे उपलब्ध आहे. शाळा नेहमीच अ, वेगवेगळे चांगले उपक्रम राबवत असते. यामुळे विद्यार्थ्यांच्या अ, व्यवहार ज्ञानालाही वाव मिळतो, तसेच तोंडी गणिताची देखील सवय होते. प्रत्येक म- व्यक्ती ज्या वेळेला पैसे देतोय त्यावेळेला तोंडी हिशोब करून विद्यार्थी अ, त्यांना हिशोब प्र, प्र, बरोबर देत आहेत. तर विद्यार्थ्यांच्या ह्या गुणांना शाळा इथे प्रोत्साहन देते, याबद्दल शाळेचे कौतुक. तसेच अ, सर्व विद्यार्थ्यांनी ज्यांनी इथे भाग घेतला त्यांचे देखील कौतुक. आम्ही देखील पालक इथे खूप आज आनंदात अ, सगळे अ, उत्साहात सहभागी झालो आहोत.